मसूर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा 15वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. मसूर येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा 15व्या वर्धापन दिनानिमित्त राजयोगिनी आशीर्वचन ब्रह्माकुमारी सुनंदा दिदी, सबझोन इन्चार्ज मीरा सोसायटी पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेचे साधक मान्यवरांच्या समवेत ब्रह्मकुमारी संस्थेच्या हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आशीर्वचन राजयोगिनी ब्रह्मकुमारी सुनंदा दिदी म्हणाल्या, राजयोग मेडिटेशनचा नियमित अभ्यास केल्याने वैर, क्रोध, अहंकार, द्वेष, दुर्भावना, नैराश्या, आळस, कंटाळा, न्यूनगंड दूर होतो. तसेच राजयोगाच्या नियमित सरावाद्वारे आत्मा आणि परमात्म्याचा परिचय होतो. त्यामुळे मनाची एकाग्रता वाढते, मनाला शांती मिळते, आपले मन योग्य निर्णय घेते, झोप शांत लागते, कर्मामध्ये सुधारणा होते, आचरणामध्ये शुद्धता निर्माण होते. असे अनेक प्रकारचे लाभ या नियमित राजयोगाच्या सरावाद्वारे मिळतात. यासाठी ब्रह्मकुमारी संस्थेमध्ये विनाशुल्क 7 दिवसाचा कोर्स पूर्ण करावा लागतो. या 7 दिवसामध्ये दररोज फक्त 1 तास तुम्ही वेळ द्यायचा असतो. या कोर्समुळे आपल्याला आत्मिक ज्ञान प्राप्त होऊन जीवनाचे खरे सत्याचे दर्शन घडते, असे त्या संस्थेच्या कार्यक्रमावेळी बोलत होत्या. यावेळी कार्यक्रमाला आशीर्वचन राजयोगिनी ब्रह्मकुमारी सुनंदा दिदी, सबझोन मीरा सोसायटी पुणे मसूर सेंटरचे मुख्य संतोष भाई, शैलजा बेहन तसेच मनीषा बहेन, सुजाता बेहन, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत जिरंगे, नंदकुमार पाटील, पत्रकार गजानन गिरी, अनिल मोरे, कुलदीप मोहिते, राहुल पवार, रुपाली सावंत गुरव आदी सर्व मान्यवर आणि साधक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री अनिल मोरे, कराड.